करत असताना सांगितलं की या देशामध्ये जर धर्म टिकवायचा असेल, या देशात येणाऱ्या काळात कलियुगात जर आम्हाला चांगले जीवन जगावं असं वाटत असेल तर कुणीतरी एक पोशिंदा तयार होणे गरजेचं आहे. आणि तो कुणाच्या रूपात आहे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपात आहे. आणि मग देवाने अशा प्रकारची जादू केली, देवाने त्या ठिकाणी स्वर्गातून छत्रपती शिवाजी महाराजांसारखी अनेक लोक तयार केली. आणि ज्यावेळी शत्रू मंदिरामध्ये येतोय ना, अनेक छत्रपती शिवाजी महाराज त्यांना दिसू लागले. मात्र त्या कीर्तनातून बाहेर पडलेला जो माणूस आहे ना, तो सामान्य माणूस दिसायचा, मात्र सगळी लोक छत्रपती शिवाजी महाराज दिसायचे. छत्रपती शिवाजी महाराज कधी गेले कळलंच नाही. अशा प्रकारे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या जीवनामध्ये संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांप्रमाणे बाबा अनुग्रह मिळाला. मग हा अनुग्रह मिळाला कुणाकडून? आई भवानी माता त्यांना प्रसन्न झाली. प्रसन्न झाल्यानंतर आई भवानी मातेने त्यांना तलवार दिली आणि डोक्यावर मस्तकावर हात ठेवला आणि हात ठेवल्यानंतर अनुग्रह दिला. अनुग्रहाचा टप्पा तुमच्या आमच्या जीवनात फार महत्वाचा आहे. अलीकडच्या काळात जरी आम्हाला अनुग्रह मिळत नसेल, मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनात त्यांना आई भवानी मातेचा अनुग्रह मिळाला. आणि माझ्या संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या जीवनाचा विचार ज्यावेळेस करतो ना, बाबाजी चैतन्य महाराजांनी स्पर्श कृपा केली आणि अनुग्रह मिळाला. या वर्षीचा दुग्ध शर्करा योग 19 फेब्रुवारी 2024, त्याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि बाबा त्याच दिवशी संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचा अनुग्रह दिवस आला. अनेक वेळा जीवन जगत असताना आमच्या जीवनामध्ये तीन प्रकारचे टप्पे आम्हाला सांगितले जातात. पहिला टप्पा सांगितला जातो, आमचं वय जर 50-60च्या घरामध्ये गेलं तर आम्हाला वाटतं परमार्थिक क्षेत्रात प्रवेश करावा, गळ्यामध्ये पवित्र असणारी तुळशीची माळ घालावी आणि मग मनामध्ये इच्छा तयार झाल्यानंतर एखाद्या पंथात आम्हाला यायचंय, आम्हाला जर शिवभक्त व्हायचंय, आम्हाला धर्माची सेवा करायची, आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आत्मसात करायचंय, आम्हाला जर धर्माचं रक्षण करत असताना धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराजांचे विचार पुढे न्यायचे तर आम्हाला कुठेतरी एखाद्या पंथात प्रवेश करावा लागेल. आणि मग आम्ही त्या पंथात प्रवेश केल्यानंतर अनेक वर्ष त्या पंथामध्ये आमचं वास्तव्य झालं तर आम्हाला घ्यावी लागते ती म्हणजे त्या पंथाची दीक्षा. अनेक वर्ष वास्तव्य झाल्यानंतर मिळते ती म्हणजे शिक्षा. आणि आमच्या जीवनात परिपूर्णतेचा जो टप्पा आहे ना, तो म्हणजे अनुग्रह, जो संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांना मिळाला, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मिळाला. आपल्या जुन्नर तालुक्यातील ओतूर हे गाव आणि त्याच ठिकाणी बाबाजी चैतन्य महाराजांनी स्पर्श कृपा केली आणि छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणे संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांना अनुग्रह मिळाला. आणि आताच हरिपाठामध्ये महिलांनी त्या अभंगाचा उच्चार केला, सत्यगुरु राये कृपा मज केली, परी नाही घडली सेवा काही, आणि सापडले वाटे जाता गंगा स्नाना, मस्तकी तो दाना ठेविला कर.
आणि मागणी काय केली? संतांची आणि थोर महात्म्यांची बाबा मागणी काहीच नसते, समाजासाठी काम करतात. छत्रपतींनी सुद्धा समाजासाठी काम केलं. रायरेश्वराच्या मंदिरामध्ये प्रतिज्ञा केली, रक्ताचा अभिषेक केला आणि रक्ताचा अभिषेक करत असताना मागणी काय केली? जशा प्रकारे संतांची मागणी नसते, संत मागतात समाजाच्या कल्याणासाठी, तशा प्रकारचं मागणं माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. माझ्या स्वराज्याचं कल्याण होऊ दे, या स्वराज्यामध्ये वास्तव्य करणारी जी लोक आहेत ना, एका गवताच्या काडीला सुद्धा धक्का लागता कामा नये, अशा प्रकारचे विचार छत्रपती शिवाजी महाराजांचे होते. रायरेश्वराच्या मंदिरामध्ये अभिषेक केला, मोजके सवंगडी आपल्या बरोबर घेतले, मावळ्यांना आपल्या बरोबर घेतलं आणि स्वराज्याचं तोरण बांधलं. पहिला गड जिंकला आणि त्याचं नाव तोरणा असं पडलं. तोरणा गडाला प्रचंड गड असं सुद्धा म्हटलं जातं. प्रचंड गडावर छत्रपती शिवाजी महाराजांना फार मोठी बाबा संपत्ती सापडली. त्या संपत्तीच्या माध्यमातून अनेक प्रकारची कामं केली. आता आपल्या भोर तालुक्यात असणारा जो राजगड गड आहे, त्या राजगड गडाची निर्मिती सुद्धा प्रचंड गडावर मिळालेल्या संपत्तीच्या माध्यमातून करण्यात आली. अशा प्रकारचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. पुढे जाऊन अनेक स्वाऱ्या केल्या, आपल्या जीवनामध्ये संकल्प केला आणि धर्माचं रक्षण केलं. आजही आमच्या जीवनात धर्माचं रक्षण करणे हे आमचं आद्य कर्तव्य आहे. अनेक वर्षाचं आमचं स्वप्न बाबा साकार झालं. आपल्या जीवनाचा विचार करा, आपल्या समोर बसलेली अनेक मंडळी जवळपास 60 वर्षाच्या पुढचं आयुष्य जगत आहे. आपल्या हिंदूंचा असणारा आराध्य दैवत 22 तारखेला आपल्या जीवनामध्ये अत्यंत आनंदाचा दिवस उगवला. आमच्याकडे राम मंदिरामध्ये प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झाली. गावोगावी आमच्याकडे कार्यक्रम झाले. आदर्श असणारं आमचं थुगाव हे गाव आहे. गावात सुद्धा मंडळींनी आणि वारकरी संप्रदायातील सर्व शिवभक्तांनी छान अशा प्रकारच्या कीर्तनाचं आयोजन केलं. काही गावांमध्ये प्रवचन झाले, त्या ठिकाणी मिरवणुका निघाल्या, आम्ही आनंदोत्सव साजरा केला. अयोध्येला आमच्याकडे राम मंदिराची निर्मिती झाली. येणाऱ्या काळात राम मंदिरात आम्ही ज्यावेळेस जाऊ ना, त्यावेळेस आम्हाला लक्षात येईल आमचा धर्म टिकवणे किती गरजेचं आहे. आणि त्या काळी छत्रपती शिवाजी महाराजांनी आमच्या धर्माचा प्रसार केला. धर्माचा प्रसार करत असताना आमचे जे परप्रांतीय लोक आहेत, आमचे जे इतर धर्मियांचे लोक आहेत, त्यांना सुद्धा सन्मान देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. पुण्यात असणारा लाल महाल आपणा सर्वांना परिचित आहे. जीवन जगत असताना बसताना अशा ठिकाणी बसा ज्या ठिकाणी दोन माणसं आपल्या शेजारी येऊन बसतील. चालताना असं चाला, दोन माणसं आपल्या सोबत चालतील. आणि बोलताना असं बोला, आपले विचार ऐकण्यासाठी लोक व्याकुळ होतील. आणि आम्ही जर या जगाचा निरोप घेऊन गेलो ना, तरी आमच्या वैऱ्याच्या कानावर ही बातमी पडली ना, तरी देखील त्याच्या डोळ्यामध्ये दोन अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचं जीवन जगण्याचा प्रयत्न करा. पुण्यातील लाल किल्ला आपणा सर्वांना परिचित आहे. लाल महालात ज्यावेळेस शाहिस्ता खान आला आणि ही बातमी ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना समजली, छत्रपती शिवाजी महाराज मोजके मावळे घेतले आणि लाल महालात त्यांनी प्रवेश केला.
रात्रीची वेळ होती आणि ज्यावेळेस शत्रूला सुगावा लागला, शाहिस्ते खानाच्या मनामध्ये विचार आला, कुठेतरी गुप्तहेर येऊन बातमी देतो आणि सांगितलं शिवाजी महाराज मोजक्या मावळ्यांसहित आपल्या महालामध्ये आलेले आहेत. सैरा वैरा भीतीने पळू लागला आणि पळत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी निसटता घाव घातला आणि शाहिस्ते खानाची 5 बोटं तुटली. त्या ठिकाणाहून निघून गेले आणि निघून गेल्यानंतर शाहिस्ते खानाचा ज्यावेळी दरबार भरतो ना, शाहिस्ते खानाची असणारी बहीण सैरा वैरा पळत होती, शाहिस्ते खानाच्या जवळ आली आणि ओरडून रडून सांगू लागली, माझी असणारी 18 वर्षाची पोरगी कुठे दिसत नाही. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या महालात आलेले होते, त्यांच्याबरोबर त्यांचे मावळे होते. माझ्या मनात अशी शंका आहे, छत्रपती शिवाजी महाराज माझ्या असणाऱ्या मुलीला घेऊन गेलेत की काय, अशा प्रकारची तक्रार आता शाहिस्ते खानाची बहीण शाहिस्ते खानाला करते. दुसऱ्याच मिनिटाला शाहिस्ते खानाच्या मुखातून वाक्य बाहेर पडतं, शिवाजी तो ऐसा करी नाही सकता, शिवाजी असं अजिबात करू शकत नाही. आणि यदा कदाचित त्याच्या सैन्याने त्यांच्या बरोबर असणाऱ्या मावळ्यांनी जर तुझ्या मुलीला आणि माझ्या भाचीला जर नेलेला असेल ना, तर तो आपल्यापेक्षा चांगलं सांभाळेल, हा वैऱ्याच्या मनातील विश्वास आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती अजरामर राहिली. त्याला कारण म्हणजे आयुष्यात सत्कर्म केलं, जगाच्या कल्याणाचा उद्धाराचा प्रयत्न केला, प्रजेच्या सुखाचा विचार केला आणि परोपकाराचं जीवन जगले. म्हणून संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये त्यांची कीर्ती मागे राहिली.